मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जो बागेमध्ये आलो, परंतु ना मला ह्या प्रश्नाचं उत्तर ना तुमच्याकडून हवं आहे. तुम्हाला जर अनुभव असेल ना तर नक्कीच या प्रश्नाचं उत्तर द्या. मित्रांनो, झाड पण आपल्या मालकाची किंवा आपली वाट बघतं का हो? हो, मला असं वाटतं की वाट बघतं. मित्रांनो, इकडे तुम्हाला ना एक स्पेशल एक विषय दाखवतो आणि सांगतो. मित्रांनो, हे चिकूचं झाड तुम्ही बघताय ना, हे मी पहिलीला असताना लावलं होतं. आज माझं वय पस्तीस, म्हणजे झाड जवळजवळ तीस वर्षाच्या घरामध्ये आहे. आणि हे झाड लावल्यानंतर दहा बारा वर्ष आम्ही गावातच राहत होतो. त्याच्यानंतर आम्ही गावाच्या बाहेर गेलो आणि हे जे जेवढा परिसर आम्ही हा बागेचा केला आहे ना, तो पहिला इथे नव्हता. त्याच्यानंतर आता दोन तीन वर्षापूर्वी आम्हाला वाटलं की आपण परत जशी बागायत होती तशी बागायत आपण करूया. आणि हे झाड ना इथेच होतं. ह्या जमिनीची लेवल ना ह्या लेवल हे सगळी जमीन होती, परंतु बागाची जी लेवल करायची बागायत करतानाची, म्हणून हे चिकूचं झाड एकाच कोपऱ्याला होतं, म्हणून त्याला आम्ही तोडलं नाही. आणि मा मित्रांनो, मागील वीस वर्ष ते चिकूच्या झाडाला चिकू येतच नव्हते. आता त्याची ही जी लेवलची जमीन होती ना, ती आम्ही इकडे माती लेवल करण्यासाठी ओढून घेतली. आम्हाला वाटलं की चिकूचे झाड मरेल, कारण त्याची ते मोठे मोठे मुलं होते मुलं होती ना, त्यांना पण मुळांना त्याचा धक्का बसला. परंतु मित्रांनो, गमतीची गोष्ट अशी झाली की हे झाड ना नक्कीच आमची वाट बघत होतं, कारण इथं खूप अडचण होती, आम्ही इकडे ह्या भागामध्ये येतच नव्हतो. आणि मित्रांनो, मागच्या वर्षी या चिकूच्या झाडाला ना चाळीस ते पन्नास चिकूची फळं आम्हाला भेटली होती. आता पण तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे दिसतंय आज नोव्हेंबर महिना संपत आला आणि चिकूच्या झाडाला हे छोटे छोटे ना चिकू लागले, तुम्हाला दिसत असतील. मित्रांनो, मला प्रश्न पडला की हे झाड मागील वीस वर्ष, आता आपण फेरी मारायला जेव्हा शेतावर मी यायचो, बाहेरगावी राहतो, आणि तेव्हा बघायचो की चिकू झाड आहे, त्याची वाढ पण तेवढी झाली नाही. परंतु आता बघतो मी मागच्या वर्षीपासून, दोन वर्षापासून त्याची वाढ पण झाली आणि झाड असं फुललंय चांगलं. म्हणून मला मित्रांनो प्रश्न पडला की हे चिकूचे झाड आमची वाट बघत होतं का? मित्रांनो, तुमच्याकडून मला उत्तर हवे की झाडही आपली वाट बघतं का? सजीव आहे ना तो, आपल्या कुटुंबातील एक सदस्य आहे तो, ते आपली वाट बघत होतं का? मित्रांनो, तुमच्याकडे अनुभव असेल नक्कीच या प्रश्नाचं उत्तर द्या. श्री स्वामी समर्थ.